नमस्कार, मी सुधाकर बोराळे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अहिल्यानगर बोलतोय. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी कृषी क्षेत्रातील आधुनिक तंत्रज्ञान, केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजना, अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या यशोगाथा ह्या सगळ्यांच्या प्रचार प्रसिद्धीसाठी कृषी विभागानं पुढाकार घेत व्हॉट्सॲप चॅनल सुरू केलेलं आहे. या चॅनलचं नाव कृषी विभाग अहिल्यानगर असं आपण ठेवलेलं आहे. उद्या दिनांक 1 मे 2025 रोजी आयोजित केल्या जाणाऱ्या ग्रामसभेमध्ये उपस्थित शेतकरी बांधव नागरिकांना हा चॅनल फॉलो करण्यासाठीचं आवाहन कृषी विभागाच्या वतीनं करण्यात येत आहे. तसेच कृषी विभागातील अधिकारी व कर्मचारी ग्रामसभेला उपस्थित राहिल्यानंतर त्या ठिकाणी ग्रामसभेच्या दरम्यान उपस्थितांना हा चॅनल फॉलो करण्याचं आवाहन आपण सगळ्यांनी करावं, याबाबतही मी विनंती करतो. निश्चितच येणाऱ्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त चांगल्या यशोगाथा, विविध योजना आणि जे काही आधुनिक तंत्रज्ञान आहे हे सगळं आपल्याला व्हॉट्सअप चॅनलच्याद्वारे शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा चॅनल निश्चितच सहाय्यभूत ठरणार आहे. उद्याच्या ग्रामसभेसाठी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.